साधा भात.
हा, त्यात काय टाका बिकायचं नाही आपल्याला.
हम्म.
पहिलं तर तेल टाकून घेते आता.
तेल टाकून घ्यायचं, त्यात मस्तपैकी जिरं मोहरी काय असेल ते टाकायचं.
ठीक आहे, सगळं चिरून घेतलं याला, एवढं एवढं घेतलंय सगळं. टोमॅटो, कांदा, वाटाणा वल्ला,
हां, वाटाणा वल्ला वल्ला.
आणि इथं काय आलं लसूण कुटून घेतलं या.
हम्म.
आणि इथं बिर्याणी मसाला
हां, मग त्यात टाका तर किती तेल पार उकळलं.
टाकते की टाकते की पहिलं तर त्यात जिरी मोहरी टाकाय, त्याच्यात जिरी टाकली
मोहरी टाकली की कांदा लसूण, नाही आलं लसूण टाकायचा.
की आलं लसूण टाकूया, कांदा टाकून घेऊया.
कांदा टाकून घ्यायचा, मस्त असं हलवायचं त्याला.
मस्त असं कांदा भाजून घ्यायचं बघा लाल.
हम्म.
आता इथं टोमॅटो पण टाकून घेऊया आपण. घेऊया. मसाला टाकला थोडासा खडा,
हळद हळद
त्याच्यात वाटाणा पण टाकून घेऊ आपण.
वाटाणा वाटाणा टाकून घ्यायचा. मस्त असं भाजून झालं त्यात टाकायचा.
आता याच्यात बिर्याणी मसाला टाकूया. सुहाना बिर्याणी मसाला पाचवाली पुढे आणली ते सोडलं की
हां, हम्म. असा मस्त असा याला कलर आलेला आहे. आता आपण त्यात टाकूया काय टाकायचं आता हे टाकायचं, काय त्याला म्हणते तांदूळ.
तांदूळ पण टाकायचे ते, थोडंसं काळं तिखट टाकलं याच्यात.
त्याच्या अगोदर आपण हे टाकून घेऊया. हां,
आता टाकून घेऊ पाणी आपण घेऊ. जास्त पण सोयाबीन नाही टाकायला.
सोयाबीन वय आणलंच नाही तर बुधवारच्या बाजारात ना.
हा मग काय आहे तर
काय रोज रोज आहे, हा?
तुम्हाला पातील ठेवलं की दुसरं काय सुचत नाही काय?
हा? रोज रोज उठले काय नाही काय नाही काय नाही. तेलाचं काय काय दिवाळी काढते काय तेल जाळून?
काय केलाय साधा भात तर करायला लागली
कसं साधा भात?
बिर्याणीचा.
आता बिर्याणी करायला लागली म्हणते आता साधा भात करते. हा रोज उठले का आहेच की आता आणलंय घरात, काल बुधवार वाजा झालं की दोन दिवसात सगळं आणि पुन्हा मनात आणा संपलं.
अहो बिर्याणी मसाला टाकलाय हो नुसता. काय काय संपलं?
जिबीच्या झाले त्या चव तुमच्या सगळ्या.
आमच्या एकटीच्या झालं, तुम्ही काय खात नाही काय?
खात नाही पण नाही केलं मी कशाला खायला? हाई भाकरी भाकरी करा की भाजी आणली तेवढं.
सकाळीच केली भाजी, केली सकाळी.
हा उठलं सुटलं की मसाल्याला डबा आणि भात आणि सुरुवातच. हा दिसलं की संपवायचं ध्यान आहे तुम्हाला.
तुम्ही जास्त सुद्धा खाऊ नका अजिबात सुद्धा केलेला.
बरं नाही खात, चटणी भाकरी खा तुम्ही, डाळ टाकू.
बघू खाताय का काय करताय तुम्ही आता. खावा खावा बघू की वास सुटल्या गाव पळत येताल की आता.
हा बरं बघतो हा.
जावा या जावा गावात जावा. गावात तर सकाळ संध्याकाळ जायला पाहिजे.
हम्म.
अं, खूप चाललं खूप चाललं, जाऊ दे.
त्याच्यात कुठलेला आहे ते टाकले थोडंसं कुटताना आलं लसूण तरी पण टाकून घेतले अर्धा चमचा. आता दोन ठेव घेतले, त्यात उकळी आली की आपण तांदूळ टाकून घेऊया, पण ह्याला उकळी नाही पाटकीन आता.
जाळ घालाय सुरुवात काल खाल्लं बरोबर उकळी ती पाटापाटा. कधी उकळायची आता ती, कधी उकळी यायला आता वाट बघत बसावं लागते.
उकळतंय, उकळलं की भात भात टाकायचा त्यात.
बरं बरं
उकळायला लागलं.
हो लागलं लागलं. नाही अगं नाही नाही, थांब आपण बघत बसू लावून जर त्याला त्याला उकळी आली.
चला पाण्याला उकळी आली, आपण तांदूळ टाकून घेऊ त्याच्यात.
हम्म. उकळी घेऊया आता, ती उकळी घेऊयाच मग ती तांदूळ टाकून घेऊया आणि वर येतो या.
पाणी जर घालून काहीतरी
त्याला एकदा हलवून घेऊ.
आता एकदा ह्याला हलवून घेऊया चांगला आणि परत बघू आता.
काय नवीनच.
आता ही आणली ती बघा रानात ती गावरान गोसावळी आहे ती बघा, डिशी आहे ती डिशी. तर आता ह्या डिशी गोसावळ्याचं आपल्याला कालवण करायचं. आमच्या नंदबाईंनी दिली ती बघा गोसावळी, मला म्हणले तू कर आणि मला कालवण दी खायला,
हम्म. <laughs>
म्हणून आता हे करायचं.
हां
तुम्हाला दाखवते मी कशी करायची ती.
हां गोसावळं माहिती आहे का ती सांगा पहिल्यांदा सगळ्यांना,
गोसावळ कसं माहिती नसतं या. आता देशी गोसावळ्याचं काही झालं आहे ना, त्याचा भजी भजी तर लय चांगलं होतं, पण भजीची रेसिपी मी पहिली दाखवलेली आहे तुम्हाला.
कारण का काय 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 माहिती आहे. आपण परत करू आणखीन एकदा.
हम्म आता ह्याची सुकी भाजी बनवायची आपल्याला.
हम्म. हा चला.
टाकून घेतली आपल्या गोसावळीची भाजी करायची बघा सुकी. आता
इकडं गोसाळा कापून घेतलं, हे काय गोसाळा गोसाळा सगळं.
तुला आवडतंय ना?
वाय वाय पण फक्त आता काय भजी करणार तेवढं, आता दुसरं काय दावा.
हा
भजी आता पुढच्या वेळेस आता.
भजी नाही आता,
आता भजी नाही आता नाही आता भजीची भजीच म्हणतोय, गोसाळ्याची भाजी.
सुकी भाजी करायची गोसावळीच्या.
सुकी सुकी भाजी करायची, सुकी भाजी करायची. तेल एकदम झमझमीत तापून घ्यायचं. काय मिरचू,
नाही आलं लसूण कुठून घेतले र.
आलं लस आलं लसूण कोथिंबीर.
हम्म
हम्म. भाजू दे भाजू दे आणि
भाजू ते आहे, भाजून दिले की
भाजू पण हळद मीठ हळद मिरची मिरची हळद काय हळद जिरं मोहरी हे आता टाकून घ्यायचं.
लय होतंय दोन ह्याच्यातलं ही जिरे मोहरी टाकली ह्याच्यात. हम्म
हळद टाकी आता,
टाकायची की थोडीशी हळद पण टाकली या.
तिखट तिखट टाकायचं, तिखट तिखट का का खो खोबरा खोबरा
ती काळं मिर पडले त्यात, काळं मिर आहे
दीड चमचा ते तिखट टाकून घ्यायचं.
दीड न बाबा लय होतं या.
नाही तिखट नाही,
त्याच्यात अर्धा चमचा टाकलाय मीठ, अजून थोडंसं अर्धा चमचा आपण टाकून घेऊ.
अर्धा चमचा ना अर्धा चमचा आणि एक मीठ टाकून घ्यायचं, मग चवदार मारते.
आता टाकूया आपण गोसावळ त्याच्यात.
गोसावळ चांगलं धुवून घ्यायचं मस्तपैकी, दहा मिनटं भिजा घालायचं आणि मग टाकायचं मस्त.
हम्म कशाला दहा मिनिटं भिजायला घालायची.
त्याला वरचं गेलं पाहिजे, रानातलं एक पुढे गेलं पाहिजे निघून मस्तपैकी असा धुरळा निघाला पाहिजे त्याला.
हा त्या वाट बघत बसल्या असेल तिथे.
आत्या वय आत्याला न्यायचं आहे, आत्याला वर करून आता ते करून नेऊया आत्याला भाजीवर.
हा हा
काय डाळ टाकायची का?
थोडीशी आपण मटकी डाळ टाकून घेऊ त्याच्यात.
मटकीचा अर्धा टोपान
थोडी टाकायची, लय टाकाय नाही, लय डाळ डाळ लागते मग परत.
शिजून द्यायचं ह्याला मग मग दहा पंधरा मिनटं मग मस्तपैकी
आता याला चांगलं शिजवून घ्यायचं बघा. आता हे आता ह्याच्यावर घेऊया आपण ताट झाकून.
आणि द्यायचं झाकून. मग हे दहा मिनटं शिजून द्या, मग करा वेटिंग याला.
आणि कुठं ग?
आता मस्त पक्की शिजून
आता गोसावळ बघा शिजून तयार झाले बघा, कालवण त्याचं पूर्ण तयार झाले असं. आता आपण ह्याला उतरून बाजूला घेऊया.
मस्त बाई. हम्म आता भाकरी करायला तवा ठेवला नाही मग काय झालं? मुंग्या मुंग्या मुंग्या.
दाखव.
हां चालूच आहे चालूच आहे. हां
आता ह्याच्यावर अजून एक दहा मिनिटं असं ताट टाकून ठेवते, चांगलं वापरते कालवण मग आता ही.
वापरून घ्यायचं मग काय
आणि इकडं मसाले भात शिजून तयार आहे बघा.
मस्त भात शिजून तयार आहे. आता फक्त आता काय आता
मस्त असा मसाले भात बघा तयार झालाय.
इकडे तवर भाकरी चालू झाल्या.
हम्म
मग काय हे आता दहा मिनटं हे तर दाखवाय त्याला.
तर आपण थोडासा जेव्हा कलर टाकून घेऊया बघा.
पडली. हा बघा आता एकच कलर आहे,
एकच कलर चांगला असतो या,
असू द्या आता रजा द्या हा हे हे करून द्या आता तुझी गरगरीत निका बघ लाल भडक निका खालपर्यंत.
नाही हलवत नाही.
हा झाला शिकार.
काय बघायला लागलाय?
काय केलं रे?
केलंय गोसावळ खावा.
गोसावळ?
हम्म
कसलं गोसावळ?
गोसावळ कसलं असतं या?
सुनीतानं कुठनं दिली कुणा ठाऊक बसा.
खावा मस्त सगळं करून ठेवलंय.
अरे गोसावळ्याचे भजी असते ते.
मग कालवण पण असतं या,
कालवण
भजत केलं नाही तिनं जाऊ द्या असू द्या खावा आता काय.
भजी केलं नाही आणि मसाले भात पण केलाय बघा,
कोणाचा भात?
मसाले भात केलाय.
मसाले भात ते मागाशी म्हणले ते खर्च
हम्म
हा हा हो का हो का
केलाय का? कारण तुमच्या जिभेला आले ते चायनीज केले काय?
चायनीज केलं नाही, कलर टाकलाय ना थोडासा.
तीच की तुमच्या जिभेला आले ते चोचलं, खर्च काढायचे तुम्ही आणि अर्ध्याला माळ उडवून टाका सगळं.
चव आली, चव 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 लागली आता.
त्यात काय माळवं ओतलं नाही, माळवं ओतलं नाही त्याच्यात.
तेच की बुधवार मग काय माळवच आहे फ्लावर, वाटाणा,
वाटाणा
कोबी गोसावळ मटकी डाळ केले की
कोबी केले
खाताय का नाही मला सांगा, कुरकुर करू नका.
खाताय का नाही म्हणजे आता आठवड्याचा बाजारच संपवून टाकलाय म्हणले
अर्धा किलो तांदूळ ओतलाय त्याच्यात.
आंधोळा आंधोळा खा.
आता.
अजून सोमवारी म्हणणार संपलं सगळं.
संपू द्या, खावा आता, वाटा वाटा करू नका.
हा संपलं सगळं.
आमचे
रोज नवीन नवीन खायला लागतंय.
मग काय, आठवड्यात सात पदार्थ खावा लागते त्या.
मग त्याला काय खाऊ द्या, बसा खाली गप्प.
सात पदार्थ खाती.
तर आमची गोसावळं आणि मसाले भात.
काय गप खाते आता? हां.
हम्म, कसं झालं?
हम्म.
आणि कसं झालं मला सांगा नक्की कमेंट
हां.
कसं झालं आणि किती खर्च झाला?
मध्ये. हा, असं उद्या लिंबू पण दिलाय खावा.
उद्या आता सांगा आता किती खर्च झाला आता सगळा आता इथं.
हा, दिलाय लिंबू पण खावा.
हा.
तुम्ही सांगा आता.
तर तर चला, टाटा बाय बाय.
पाच हजार तर इथंच गेलं.
हम्म, टाटा बाय बाय, जाऊ द्या.
बरं चला, खाता आता काय मसाले भात काय हजाराचा.
सकाळ आता बघू की. टाटा बाय बाय आता. हां, बाय बाय, जाऊ द्या, जाऊ द्या.
खावा.
हम्म.